yawal शहरातील सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने राष्ट्रीय विद्यार्थी सुरक्षा विमा योजनेसंदर्भात जनजागृती कार्यक्रम घेतला जात आहे. शालेय स्तरावर जाऊन विम्यासंदर्भात विद्यार्थ्यांना माहिती दिली जात आहे आणि जनजागृती केली जात आहे. महा NGO development association of इंडियाद्वारे राष्ट्रीय केंद्रीय महासंरक्षण विमा योजना जनजागृती कार्यक्रम yawal तालुक्यात सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय संस्था yawal यांच्या वतीने राबवला जात आहे. यात 100 रुपयामध्ये विद्यार्थ्यांना 1 वर्ष विमा कवच मिळणार आहे. राष्ट्रीय विद्यार्थी सुरक्षा योजनेअंतर्गत सदर विमा राहणार असून विद्यार्थ्यांसाठी 1 लाख रुपये वैयक्तिक apghat विमा यात आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचा apghat झाला त्यासाठी देखील कव्हर आहे. विद्यार्थ्यांची सायकल चोरीला गेली, नुकसान झाल्यास नुकसान भरपाई आहे. शाळेचे दप्तर चोरीस गेल्यास त्याचा देखील विम्याचा लाभ मिळणार आहे. तेव्हा या संदर्भातील जनजागृती संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पारधे, हेमंत पाटील यांच्या माध्यमातून केली जात आहे. ठिकठिकाणी शाळेवर जाऊन विद्यार्थ्यांना विमा सुरक्षा योजनेची माहिती दिली जात आहे. मोठ्या प्रमाणावर याचा प्रतिसाद विद्यार्थ्यांकडून देखील मिळत आहे.
हे बघा, ही आपली राष्ट्रीय विद्यार्थी सुरक्षा विमा योजना आलेली आहे, बरोबर. ही योजना जी फक्त 100 रुपयामध्ये विमा मिळणार आहे, विमा संरक्षण विमा आपल्याला माहिती आहे, आपण LICचा विमा काढतो, अपघाती विमा. तर आपण 100 रुपये भरल्यानंतर आपल्याला फक्त 1 लाख रुपयाचा डायरेक्टली विमा मिळणार आहे. एक वर्षासाठी 100 रुपये आपल्याला भरायचे. हां, वार्षिक ॲन्युअल तिची किस्त आहे 100 रुपये, फक्त 100 रुपयात 1 लाखाचा विमा आपल्याला अपघाती विमा मिळेल. त्यानंतर विद्यार्थ्यांना जर त्यांची बॅग चोरीला गेली तर त्यांना 500 रुपये विमा म्हणजे त्यांचा क्लेम मंजूर होईल. तो पण कसा की तो आपल्या जे शाळेतून जिथून आपली बॅग चोरी होईल, त्या थ्रू ते क्लेम पास होईल. म्हणजे त्यासाठी मुख्याध्यापकांचं लेटर लागेल. समजा कोणत्या एरियातून जर ती बॅग गेली एखाद्या वार्डातून, तर त्या वार्ड मेंबरचं आपल्याला लेटर लागेल. ग्रामपंचायतमधून गेली तर ग्रामपंचायतीचं आपल्याला लेटर लागेल. अशा प्रकारचं आहे. त्यावेळेस तो क्लेम पास होतो आणि तो 7 दिवसाच्या आत तो क्लेम मंजूर होऊन त्या विद्यार्थ्याच्या पालकांच्या अकाउंटला तो जमा होऊन जातो. जे समजा बॅग हरवली तर 500 रुपये त्याच्यात जमा होऊन जातात. तसंच सायकलचं पण आहे. सायकल कुठेही चोरी झाली, शाळेच्या आवारात चोरी झाली तर मुख्याध्यापकांचं लेटर लागेल. बाहेर ग्रामपंचायतीच्या आवारात चोरी झाली ग्रामपंचायतीचं लेटर लागेल. आणि नगरपालिकेच्या आवारात ज्याही वार्डात ती चोरी होईल तिथल्या नगरसेवकाचं आपल्याला लेटर पत्र लागेल. तेव्हा तो क्लेम पास होतो आणि 7 दिवसाच्या आत रक्कम ती जमा होते. मग एवढ्या चांगल्या पद्धतीने 100 रुपयामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांसाठी चांगला योजना आलेली आहे, बरोबर आहे का नाही? त्यात पालकांनी उलट सहभाग घेतला पाहिजे. कारण काय आहे, आपला घरून विद्यार्थी निघतो, त्याला माहिती आहे का घराच्या बाहेर पडल्यानंतर आपण दिवसभर फिरतो, दिवसभर आपल्याला बी माहीत नाही की आपला apghat कुठे होईल, काय होईल. नाही तर विद्यार्थी छोटे मुलं आहेत, ते खेळत खेळत जातात, कुठे काही होतात, कुठे इजा होते, इंज्युअर होते. तर त्यांच्यासाठी जे आपले महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे मेडिकल क्लेम मिळणार आहे 10,000 रुपये, बरोबर. आपण पालकवर्ग काय आहे, आज रोजी.
2000 म्हणजे 200-400 रुपये बी आपण खर्च करू शकत नाही, चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही. परंतु इथं काय आहे, जर मुलगा घराच्या बाहेर पडला, त्याला लागलं, काही पण झालं, तर त्याला मेडिकल क्लेम लागू आहे. त्यासाठी तुम्हाला त्या डॉक्टर, ज्या डॉक्टरांकडे त्याला ॲडमिट केला आहे त्याचं मेडिकल सर्टिफिकेट लागेल, बरोबर? आणि त्या डॉक्टरांचं सर्टिफिकेट आणि मेडिकल सर्टिफिकेट आणि मेडिकलच्या खर्चाचं बिल असं आपल्याला टोटल लागेल. तेव्हा तो 10,000 रुपये मंजूर होईल. फक्त 10,000 रुपयाचं मेडिकल आहे. म्हणजे एक चांगली योजना आहे. 100 रुपयात आपल्याला 10,000 रुपयाचं मेडिकल क्लेम बी मिळतं, दप्तर हरवलं तर 500 रुपये बी मिळतात आणि सायकल हरवलं तर 2000 रुपये मिळतात. एवढी चांगली योजना आजपर्यंत म्हणजे भारत सरकारने काढलेली आहे आणि आजपर्यंत तशी योजना विद्यार्थ्यांना मिळालेली नाही आहे. आज विद्यार्थी सुरक्षित राहिला तर तो शाळेत व्यवस्थितरित्या जाऊ पण शकतो, येऊ पण शकतो आणि त्याला वर्षभरासाठी म्हणजे विमा संरक्षण पूर्ण मिळतं, बरोबर? हे आपल्या संस्थे थ्रू हे काम चालू आहे आणि चांगल्या पद्धतीचं काम आहे.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.